प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही मराठा समाज सेवा मंडळातर्फे शिवजन्मोत्सव व्याख्यानमाला आयोजित करण्यात येणार आहे.
मराठा समाज सेवा मंडळातर्फे दिनांक 16 ते 19 फेब्रुवारी या कालावधीत विविध विधायक उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष तथा माजी महापौर मनोहर सपाटे यांनी पत्रकार परिषदेत दिली. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही शिवजन्मोत्सव व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली असून विविध विषयांवर तज्ज्ञांचं विचारमंथन यातून घडणार आहे, असंही त्यांनी यावेळी सांगितलं.
या व्याख्यानमालेचं पहिलं पुष्प गुंफतायत डॉक्टर संजय कळमळकर यांचा विषय आहे जगण्यातील आनंदाच्या वाटा. दिनांक 16 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आणि त्याची मूर्तीची स्थापना सोलापूरच्या महापौर म्हणून आयुक्त आणि पोलीस कमिशनर या दोघांच्या हस्ते त्याची स्थापना होईल. दुसरं दिनांक 17 रोजीचं पुष्प गुंफतायत मोनिका काळे, मुंबई, गरज जिजाऊच्या संस्काराची आणि छत्रपतींच्या विचाराची. आणि तिसरं पुष्प गुंफतायत श्रीरंग काळे लाळे, मराठा समाजाला आरक्षण ही काळाची गरज आहे. आणि याच विषयावर अनेक सर्व समाज बांधवांना, सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रश्नोत्तर करण्याची संधी ठेवलेली आहे.
या पत्रकार परिषदेस विनायक पाटील, महेश माने, ज्ञानेश्वर सपाटे, सुनीता साळुंके, महादेव गवळी, शिवदास चटके आणि मधुकर पवार यांची उपस्थिती होती.